Maha krushidarshanमध्ये तुमचं स्वागत. पाहूया शेती विश्वातील आजच्या ठळक घडामोडी. विमा कंपनीने 2022-23 मध्ये हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेत सहभागी जळगाव जिल्ह्यातील 10,619 केळी विमा प्रस्तावांपैकी 3,856 विमा प्रस्ताव अखेर मंजूर केले आहेत. राज्यात येत्या 5 वर्षात 10 लाख हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड उद्दिष्ट राज्य सरकारकडून ठेवण्यात आले आहे. हे उद्दिष्ट सध्या करण्यासाठी बांबू टास्क फोर्सच्या माध्यमातून राज्य सरकारच्या सर्व विभागांनी समन्वयाने आणि सांघिकरित्या प्रयत्न करावेत, असे आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं आहे. भारत अन्नधान्य, डाळी, मसूर, भाज्या, फळे यांचा मोठा उत्पादक देश बनला आहे. याबद्दल केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी शेतकऱ्यांचे आभार मानले. कृषी संबंधित उत्पादनांची निर्यात 50 अब्ज डॉलरच्या वर पोहोचल्याचे गोयल म्हणाले. देशातील अनेक बाजारात काल कापसाच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक तसेच उत्तर भारतातील बाजारात ही सुधारणा झाली. कापसाचे भाव क्विंटल मागे अनेक बाजारात 100 ते 200 रुपयांच्या दरम्यान वाढले. आज विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. निवडणूक 2 महिन्यावर आली तरी शेतकऱ्यांच्या बाजूने कोणी काही बोलत नाही. सत्ताधारी, विरोधक गप्प आहे. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे सोयाबीन, कपाशीला दर मिळत नाही. त्यामुळे सरकारने जसे मोठ्या उद्योगपतींचे कर्ज माफ केले तसेच शेतकऱ्यांचेही करावे, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष दामोदर इंगोले यांनी केली.